फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मागील टेकडीवर असणाऱ्या खाणीमध्ये गिरीप्रेमींच्या 2013चा Table कॅलेंडरचे एका अनोख्या प्रकारे प्रकाशन करण्यात आले. कुमारवयीन मुलांसाठी सुरू केलेल्या आव्हान उपक्रमातील काही बाल गिर्यारोहकांच्या हस्ते या Table कॅलेंडरचे प्रकाशन झाले. गार्डियन कॉर्पोरेशनचे श्री मनीष साबळे यावेळी उपस्थित होते. 2012 मध्ये जगातील सर्वोच्च माउंट एव्हरेस्ट शिखरावर मोठ्या प्रमाणावर गिर्यारोहण मोहीम यशस्वी केल्यानंतर गिरिप्रेमी संस्था गिर्यारोहण हा धाडसी खेळ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी सतत प्रयत्नशील आहे. संस्था गेली 10 वर्षे सह्याद्री तसेच हिमालयातील दुर्गम पर्वतांवर चढाई करताना गिर्यारोहकांनी काढलेल्या निसर्गरम्य तसेच काही चित्तथरारक छायाचित्रांचा वापर करून Table Calender तयार करते. पर्वतरांगांमध्ये अनेक वेळा दुर्गम ठिकाणी छायाचित्रकार पोहोचू शकत नाहीत, परंतु Giryarohak अशा ठिकाणी जातात. निसर्गाचे असे सुंदर छायाचित्र पाहून दैनंदिन आयुष्यात जगताना सर्वांना एक प्रेरणा मिळावी आणि त्यातून गिर्यारोहण खेळाचा प्रसार व्हावा असा या मागचा उद्देश असल्याचे गिरिप्रेमीच्या संस्थापिका सदस्य उषाप्रभा पागे यांनी सांगितले. गिरिप्रेमीचे उपक्रम नेहमीच नाविन्यपूर्ण असतात. निसर्गात खेळल्या जाणाऱ्या गिर्यारोहणाच्या प्रसारासाठी आणि एव्हरेस्ट तसेच हिमालयातील अनोखी छायाचित्रे असणारे हे Table Calender आवर्जून घेण्यासारखे आहे, असे मत मनीष साबळे यांनी व्यक्त केले. या प्रसंगी पुणे एव्हरेस्ट 2012 मोहिमेचे नेते उमेश झिरपे, गिरिप्रेमीचे सचिव अविनाश कांदेकर, निरंजन पळसुले आणि इतर तरुण Giryarohak उपस्थित होते.
गिरिप्रेमीच्या सर्व टीम बरोबर काम करतोय आणि हे 1.5-2 वर्ष खरोखर मला असं वाटतं की आयुष्यातले अतिशय छान असे वर्ष होते, कारण अतिशय मजा दिली या लोकांनी सगळ्यांनी. आणि नुकतंच एव्हरेस्ट 8 जणांनी सर केल्यामुळे तर त्याच्यावरती त्यांनी कळस चढवलेला आहे. यंदाची जी नवीन एक्सपिडिशन होती त्याला माझ्यातर्फे, माझ्या मित्रपरिवारातर्फे गिरिप्रेमीला शुभेच्छा. ह्या ठिकाणी काल मी उमेशशी बोलताना आमचा असा विषय झाला होता की जसं आता आव्हान उपक्रम अतिशय चांगला उपक्रम आहे आणि या उपक्रमाला जसं आम्ही हेरिटेज वॉक गेले 4 महिने आम्ही पुण्यात करतोय, तसंच गिरिप्रेमीबरोबर गार्डियन ग्रुपला हा उपक्रम करायला नक्की आवडेल आणि मी नक्की याकरता मला पुढे यायला आवडेल. जर तुम्ही परमिशन तुमची असेल तर उपक्रम शाळेत.